केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
महायुती सरकारने आर्थिक दुर्बल घटकातील महिलांना आधार देण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना सुरू केली आहे. या योजनेचा लाभ शेवटच्या गरीब महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी शासनाने विधानसभा क्षेत्रनिहाय समिती तयार केली आहे. त्यानुसार घनसावंगी विधानसभेच्या समितीच्या अध्यक्षपदी समृद्धी कारखान्याचे चेअरमन तथा भाजपचे नेते सतीश घाटगे पाटील यांची शासनाने निवड केली आहे. या निवडीचे सर्व जनतेने स्वागत केले. मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना राज्यात लोकप्रिय ठरली आहे. या योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील आर्थिक दुर्बल घटकातील महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा होणार आहेत. निराधार महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेचा लाभ प्रत्येक पात्र महिला भगिनींना मिळावा यासाठी घनसावंगी विधानसभेसाठी शासनाने समिती गठीत केली असून या समितीच्या अध्यक्षपदी सतीश घाटगे पाटील यांची निवड करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशान्वये जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी केली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना राज्यात लोकप्रिय ठरली आहे. या योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील आर्थिक दुर्बल घटकातील महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा होणार आहे. निराधार महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेचा लाभ प्रत्येक पात्र महिला भगिनींना मिळावा यासाठी घनसावंगी विधानसभेसाठी शासनाने समिती गठीत केली असून या समितीच्या अध्यक्षपदी सतीश घाटगे पाटील यांची निवड करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशान्वये जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी केली आहे. एकही पात्र महिला वंचित राहणार नाही हा माझा शब्द आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास सार्थ ठरवण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. घनसावंगी विधानसभेतील एकही लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही हा माझा सर्व बहिणींना शब्द आहे. या योजनेची अंमलबजावणी युद्धपातळीवर करण्यात येईल. या योजनेसंदर्भात कोणतीही अडचण भासल्यास अंबड व घनसावंगी येथील जनसेवा कार्यालयाशी संपर्क साधावा. अर्ज सादर न करू शकलेल्या महिलांचा गावात जाऊन अर्ज भरून घेण्यात येईल. त्यामुळे महिलांनी निश्चिंत राहावे असे लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष तथा घनसावंगी विधानसभेचे भावी उमेदवार सतीश घाटगे पाटील यांनी म्हटलंय. आमचे प्रतिनिधी अंकुश गायकवाड सह ज्ञानेश्वर गुळजकर, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.